यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी आधीच खंडित विद्युत पुरवठ्यामुळे त्रस्त असताना आता वीज तार तोरठ्यांच्या हायदोसामुळे दहशतीत आहे रात्रीच्या सुमारास ही सशस्त्र टोळी शेतशिवारात चक्क विजेचे खांब पाडून वीज वाहक अॅल्युमिनियमच्या तारा चोरी करीत ता आहेत कटरने खांबाचे स्टेक आपण खांब पाडायचे आणि त्यावरील महागड्या ॲल्युमिनियम तारा कंडक्टर रोहित्रातील ग्रीप आणि ऑईल चोरून नेण्याचे गुन्हे यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीसह जिल्ह्यात घडले आहे या चोरट्या टोळींकडून बहरलेल्या शेती पिकांची शे देखील प्रचंड नासधूस केल्या जात आहे शेतातील कृषी पंपांचा वीज पुरवठा खंडित होत असल्याने देखील पिकांचे नुकसान वाढले आहे या प्रकरणी पोलिसांनी गस्त वाढवून या टोळीचा सुगावा लावावा अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे साहेब या अगोदर आपल्या भागात या मागच्या पंधरावीस दिवसात डोरली शिवारात सुद्धा ह्याच सन्मान पॅटर्ननुसार चोरी झालेली आहे त्याही कास्तागारांना खूप त्रास आहे तिथे काम चालू आहे पोल उभे केलेले आता तार उडणं चालू आहे चालू आहे लाईनचं चा साहेब आता तर लाईन केलं प नुकसान झालेलं आहे आपण एफ आर बी केलेली आहे तर आता जितक्या होईल तितक्या लवकर आपण साहेबाला बोलून मी आम्ही पोल उभे करून कंडक्टर सोडून देऊ ओके शेतामध्ये कोणी नसताना वगैरे हो आतमध्ये शेत असते त्यावेळेस ते कटरनं किंवा कशाने तरी कापल्या जाते आणि त्यातले ऑइल नेण्याचा प्रकार किंवा कॉपरच्या ग्रीपाने प्रकार अशा प्रकारे होते त्यामुळे शेतकऱ्यालाही फटका बसते आणि महावितरण कंपनीला फट बसते शेतकऱ्याला बरंच नुकसान होते आणि वेळेवर कॉन्ट्रॅक्टर नसल्यामुळे काम पट लेट होण्या जाते शेतकरी वारंवार तक्रार आमच्याकडेच करतात जेणेकरून आम्ही स्थानिक लेवलला असते लाईन आणि त्यानंतर त्यांचा जास्तीत जास्त रोज किंवा मग यांचे काम न होण्याचे प्रकार होतात त्यामुळे महावितरण कंपनी वेळेवर यांना सहकार्य करते आपलं तर पोलिसवाल्यांनी याच्याकडे लक्ष देणार ता तेव्हा ताबडतोब चोराला पकडण्यास